हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही स्टिचिंग करायची एकदम सोपी आणि परफेक्ट पद्धत बघणार आहोत. त्याचबरोबर साईड फिटिंग कसं करायचं, बाही जोडून झाल्यानंतर साईड फिटिंग करायची पण परफेक्ट पद्धत आपल्याला आली पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा बाहीला लेस वगैरे लावतो तर ती बरोबर सेंटरला आपल्या बाहीला पुरली पाहिजे. एक एकदा काय होतं, आपण बाहीला लेस लावतो पण ती एकाच बाजूला निघून जाते, ब्लाऊज घातल्यानंतर ती एकाच बाजूला दिसते किंवा ती पुरल्यासारखी वाटत नाही. तर त्यावेळेस फिटिंगसुद्धा खूपच महत्त्वाचं असतं बाहीचं. तर इथं आपण पहिल्यांदा बाही स्टिचिंगपासून ते फिटिंगपर्यंत सगळी स्टेप बघणार आहोत. तर इथं पहिल्यांदा बाही जोडायच्या आधी बघा आपण काय करायचं आहे, तर पाठीमागचा आणि पुढचा भाग जो आपला आहे तर तो बरोबर असा मॅच करून बघायचा आहे कमरेच्या टिपेमध्ये. आणि जर जास्त होत असेल तर थोडासा नकळत आपल्याला पाव इंच इतका कपडा कट करून काढायचा आहे. तर इथं मी थोडासा आपला भाग वाढलेला आहे, कारण आपली क्रॉसपट्टी येते आणि क्रॉसपट्टीच्या आकारामुळे वगैरे आपला हा भाग थोडासा मोठा आकार वाढू शकतो. तर तो मी आता थोडासा कमी म्हणजे आणखी थोडा वाढवून घेते. पाठीमागचा आपला कमी आहे तर हा मी वाढवून घेते बघा. तर इथं मी पाव इंचापेक्षा अगदी थोडासा नकळत इतका जे मार्जिन आहे तर ते कट करून काढत आहे आणि मगच आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथं आता आपण शोल्डर पण जॉईंट करून घेऊयात. तर हे माझे समोरचे भाग आणि हा बॅक नेक तयार आहे बघा. आणि बॅक नेकची ही डिझाईन मी तुमच्याबरोबर याआधी पण शेअर केलेली आहे, तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. तर खूपच सुंदर आणि नाजूक अशी डिझाईन झालेली आहे आणि सिंपल, अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही डिझाईन रेडी होते. तर इथं मी पहिल्यांदा आता आपले जे शोल्डर आहेत तर ते जॉईंट करून घेते. आणि शोल्डर जॉईन करताना आपल्याला बघा समोरचा जो आपला गळ्याकडचा जो भाग आहे शोल्डरचा तर तो एकावर एक अगदी ॲक्युरेट असा आला पाहिजे, म्हणजे मागे पुढे आपली पट्टी होते बघा आणि त्यामुळे गळ्याचा आकार वेगळा दिसतो. तर इथं मी तुम्हाला दाखवते बघा, एकावरती एक व्यवस्थित भाग असे ठेवून मी स्टिचिंग करून घेतलेला आहे. शक्यतो कसं होतं की आपण जेव्हा हे भाग जोडत असतो तर ते मागे पुढे होतात, तर ते होऊ नयेत यासाठी जिथून आपल्याला टिप घ्यायची आहे तिकडच्या बाजूला जर गळा येत असेल तर न कळत अगदी केसभर इतका गळा मागच्या बाजूला धरायचा आहे, म्हणजे मशीनच्या दाबेनं तो पुढे जातो आणि बरोबर आपला झिरो पॉईंट टू झिरो असा अटॅच होते शोल्डर. तर इथं बघा तुम्हाला दाखवली मी आता शोल्डर माझी एका सरळ रेषेत अटॅच झालेली आहे. आणि आता आपण काय करणार आहोत तर बाही जोडायची. तर बाही जोडताना मी इथं बाहीचा आकार पण देऊन घेतलेला आहे, म्हणजे समोरचा मुंड्याचा आकार कट पण केलेला आहे, म्हणजे आपली बाही रेडी आहे. आणि जी सेंटर आहे बाहीचा तर तिथूनच मी बाही जोडायला सुरुवात केलेली आहे बघा. आणि आपला शोल्डरचा सेंटर म्हणजे शोल्डर आणि बाहीचा सेंटर हा बरोबर पकडायचा आहे आणि मग बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर आणि एकदा के कित्येक जण काय करतात तर एका बाजूने कुठल्या तरी बाही जोडत येतात, समोरून मागे किंवा मागून पुढे. तर तसं न करता सेंटरपासून जर तुम्ही बाही जोडलीत तर ती परफेक्ट प पुरते. त्यानंतर आपली जी लेस बरोबर आपण मध्यभागी लावलेली असते तर ती पण आपल्या दंडघेराला बरोबर पुरून जाते. तर बघा मी जी पहिली टीप घेतली होती तर त्यावरूनच दुसरी टीप घेतली आणि तीच टीप पुढं मी कंटिन्यू करत बाही जोडत पुन्हा पुढं आलेली आहे. आणि आता आणखी ती जी टीप आपली सिंगल राहिली होती तर त्यावरून आणखी एक टीप मी घेतलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाही जोडली तर सेंटर बाहीचा बरोबर सेंटर राहतो आणि त्यानंतर लेस पुरते. डिझाईन जर असेल बाहीला बरोबर सेंटरला तर ती पण बरोबर सेंटरला येते. तर यासाठी आपण सेंटरपासून बाही जोडली पाहिजे. तर किती सुंदर बाही जोडून झालेली आहे तुम्ही बघत असाल, कुठेही ओढल्यासारखे वाटत नाही आहे, मुंड्यामध्ये वगैरे एकदम सरळ रेषेत बाही आलेली आहे. आणि इथं बघा बाही जोडताना आपली जी शोल्डरची मार्जिन आहे तर ती न चुकता पाठीमागच्या भागाला आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर बघा इथं आणि सेंटरपासून मी दुसरी पण बाही जोडायला घेतलेली आहे. तर समान अंतरावर टीप घ्यायची आहे बघा. जरी तुमची जर तुम्ही नवीन शिकत असाल, जर टीप एक सरळ येत नसेल म्हणजे मार्जिन व्यवस्थित पकडली जात नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा आपण दुसरी टीप मारत असतो तर त्यावेळेस मार्जिन व्यवस्थित करून घ्यायचे. तर इथं मी एक्स्ट्रा राहिलेलं कापड कट करून काढलं आणि बघा माझी पण एक एकदा काय होते तर मार्जिन मागे पुढे होते, तर मी दुसरी टीप मारताना ते व्यवस्थित करून घेते, ॲडजस्ट करून घेते. तर इथं बघा पुढचा मुंड्याचा ठिकाणी आपली बाही जोडत मी आलेली आहे आणि जास्त कोणताही भाग ओढायचा नाही आहे, मुंड्याचा पण भाग ओढायचा नाही आहे आणि बाहीचा पण भाग आपल्याला ओढायचा नाही आहे, फक्त एकावरती एक पार्ट आपल्याला ठेवत यायचे. तर बघा बाही पूर्ण अशी पुरलेली आहे आपली, जितकी कट केली होती तेवढी. तर आता दुसरा पण मी टिप देऊन घेते म्हणजे आपलं शिवण एकदम परफेक्ट होऊन जाईल. आणि कुठंतरी आत जास्त टिप गेली असेल किंवा बाहेर आली असेल तर ते पण आपण इथं करू शकतो. तर बाहीचा आकार तुम्ही बघा आणि मुंड्यामध्ये किती ओढल्यासारखं अजिबात दिसत नाही आहे, एकदम प्लेन अशी इस्त्री केल्यासारखी आपली बाही बसलेली आहे. तर आता आपलं काय करणार आहोत तर जे स्टिचिंग आहे फिटिंगचं तर ते करून घेणार आहोत. तर करताना बघा पहिल्यांदा जसा आपला अस्तरचा कपडा आहे, इथं मी ब्लाऊजचा कपडा म्हणत नाही आहे, अस्तरचा जसा आपला मार्जिन आहे किंवा अस्तरचा जसा काट आहे तर त्या अस्तरच्या काटावर बरोबर दुसरा अस्तरचा काट ठेवायचा आहे आणि टीप देत जायचं आहे. तर एक एकदा काय होतं आपला कपडा मागे पुढे होऊ शकतो किंवा आणखी काही, तर त्यासाठी अस्तरचा जो आपला कपडा आहे तो आपला फायनल असतो ब्लाऊजचा, म्हणजे तोच आपला आकार फायनल असतो. तर तो आकार एकावरती एक ठेवत आपल्याला व्यवस्थित अशी टीप घ्यायची आहे. आणि इथं बघा मी बाही फोल्ड करताना कशी बाही फोल्ड केलेली आहे, माझा शोल्डर राहिले एका बाजूला, पण मी जशी माझी ब्लाऊजची घडी आलेली आहे तर तशीच घडी बाहीला घातलेली आहे आणि कुठे काय सेंटर येईना बाहीचा, पण तशीच टीप मी एकावरती एक ठेवून घेतलेली आहे. तर तुम्ही पण फिटिंग करताना अशीच जर बाहीची घडी घातलीत तर तुमचं फिटिंग अजिबात चुकणार नाही. तर आणखी अनेकदा कसं होतं, मी आणि कितीदा तरी बघते कोणाचे काय प्रॉब्लेम होतात, तर की बाही जोडताना तुम्ही आकारावर आकार ठेवून कटक जोडता, तर त्यामुळे ती बाहीची फिटिंग चुकून जाते, तिरकी होते, बाही घातल्यानंतर तिरकी दिसते, पुढे उघडल्यासारखी दिसते. तर तसं होऊ नये यासाठी इथं मी जी पद्धत वापरली म्हणजे जशी ब्लाऊजची घडी आली तशीच मी बाहीची पण घडी घातली आणि फक्त टिप मारून घेतली. शोल्डरचा इथं मी अजिबात विचार केलेला नाही आहे. तर इथं माझी लेस पण पूर्ण पुरलेली आहे बघा, मागे पुढे दोन्हीही मुंडा जो आहे तर त्याला पुरलेली आहे. आणि मी ब्लाऊज उलटा करून घेतला आणि आता ही आपली फायनल टिप म्हणे आपण ही मारून घेत आहे, कारण यानंतरच्या आपल्या फिटिंगच्या टिपा येणार आहेत. तर बघा टिप झाल्यानंतर मी लगेच बाहेर जे धागेदोरे असतील तर ते पण मी कट करून लगेचच टाकते. तर आता मी दुसऱ्या बाहीचं इथं स्टिचिंग दाखवते बघा, म्हणजे फिटिंग कमरेतलं. तर पहिल्यासारखंच तर आपला जो क्रॉसपट्टी आहे तर त्यातली आतली जी मार्जिन आहे तर बघा मी व्यवस्थित करून घेते, कारण आपली एक एकदा क्रॉसपट्टी खूप पातळ असते कापडाची, तर अस्तर आतल्या बाजूला व्यवस्थित फोल्ड केलं तर ती पातळ पण दिसणार नाही कमरेच्या बाजूला. तर बघा अस्तरवर अस्तर मी व्यवस्थित ठेवलेलं आहे, कापडाचा इथं विचार करायचा नाही आहे. आपलं अस्तर जेवढं आहे तर त्या अस्तरवरती बरोबर मार्जिन पकडायचं आहे आणि अस्तरवरती अस्तर असं ठेवत व्यवस्थित एका सरळ रेषेत आपल्याला टीप घ्यायची आहे. मुंड्यापर्यंत आल्यानंतर बघा अशा पद्धतीनं बाहीला छान फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि जर मुंडा एखादा मुंडा मागे पुढे होत असेल तर आता इथं बघा वरचा मुंडा थोडासा बाहीचा थोडासा जास्त होतोय, तर मी न कळत मागं सारणार आहे. अगदी शिलाईमध्ये थोडीशी चून पडेल, काही प्रॉब्लेम नाही, नंतर न बाकीच्या टिपा घेताना ती निघून जाईल. तर चून नाहीच पडली तर तरीसुद्धा छान अशी फिटिंग आपली बाहीची झाली. आणि न चुकता आपल्याला जे बारीक बारीक धागे दोरे आहेत तर ते कट करून काढायचे आहेत, कारण आपण जेव्हा सुलटी आतल्या बाजूला घालून टीप घेतो तर ते धागे दोरे आतल्या बाजूला दिसतात. तर म्हणून तर अगदी बारीक धागे दोरे पण असले तर ते कट करून काढायचे. आणि कट करून झाल्यानंतर बघा ब्लाऊज मी उलटा करून घेतला आणि आपल्याला द्यायचे ही फायनल टीप. आणि ही फायनल टीप देऊन झाल्यानंतर आपण करायचं आहे फिटिंगचं मार्किंग. तर इथं मी टीप देऊन घेते बघा, अगदी पाव इंचावरती आपण ही टीप द्यायची आहे पहिली. आणि आत कपड राहू नये याची आपण काळजी घेत घेत एकदम व्यवस्थित छान कापड सगळं बाहेर काढून घ्यायचं आहे आणि छान अशी टीप घ्यायची आहे बघा. आणि न चुकता मुंड्याची जी आपली मार्जिन आहे तर ती वरच्या तोंडाला आपण करायची आहे, म्हणजे तिथं चून पडू द्यायची नाही, नाहीतर आपली बाही ओढल्या ताणल्यासारखी आतून होते.
तर आपलं सगळं फिटिंग झालं इथं. आता फक्त आपण मार्किंग करून लास्टचं फिटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं मी मार्किंग पण करून घेतलं बघा ब्लाऊजचं. आता डायरेक्ट मी फिटिंगच्या टिप टिपा तुम्हाला भरभर मारून दाखवते. एका सरळ रेषेत आपल्या टिपा आलेल्या आहेत. जेवढी आपली मार्जिन आहे तर ती डायरेक्ट आपल्याला टिप घ्यायची नाही आहे, त्याच्या आतल्या टिपा आपल्याला पहिल्यांदा घ्यायच्या आहेत आणि मग लास्टची फायनल टिप आपल्याला घ्यायची आहे. तर बघा पहिल्यांदा मी आतली टिप मारून घेतली आणि मग मी जी आपली फायनल टिप आहे तर ती मारून घेते बघा इथं. आणि ही टिप मारून झाल्यानंतर तुम्हाला आत हव्या तितक्या अंतरावरती म्हणजे घवघवभर अंतरावरती टिपा पाहिजे असल्या तर त्या मारून घेऊ शकता. तर मी इथं एकच टिप मारते, कारण शक्यतो हे ब्लाऊज मापाचे छान फिटिंगचे आहेत, उसवायला वगैरे लागतच नाहीत, पण असावी म्हणून एखादी टिप मी घवभर आत इतकी देऊन टाकते. तर बघा पहिल्यांदा मी सेंटरला एक टिप मारून घेते. डायरेक्ट आपण मार्जिनची टिप मारायची नाही आहे, फायनल टिप त्याच्या आतल्या टिपा मारून घ्यायच्या आहेत नेहमीप्रमाणे. तर मी शक्यतो काय करते, जेव्हा टिप मारायची असेल तर त्याचे दोन भाग करते आणि पहिल्यांदा हाफ जे मार्जिन आहे तर तिथं मारून घेते आणि मग लास्टचं जे मार्जिन आहे तर तिथं टिप मारून मग राहिलेल्या घाऊघाऊ अंतरावरती टिपा मारून घेते. तर हीच माझी फिटिंग करायची पद्धत आहे. पटपट टिपा होतात, त्यानंतर आतला कापडाही दुमडत नाही किंवा चुनी पण पडत नाही. तर इथं बघा आपलं फिटिंग झालं आणि एक शेवटची गहूपरावरती मी टिप मारून घेते इथं आणि आपला ब्लाऊज छान सुंदर असं फिटिंग झालेलं आहे. बाही पण मस्त अशी छान जोडून झाल्या. आता मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज खोलून दाखवते कसा छान फिटिंग वगैरे झालेली आहे ते. एका सरळ रेषेत तुम्हाला टिपा पण दिसत असतील. तर अस्तरचा ब्लाऊज शिवताना खूप म्हणजे खूप सुंदर फिटिंग येतं आणि छान अस्तर वापरलं तर छानच फिटिंग येतं बघा. तर इथं मी नेहमी कॉटनचा कपडा वापरते. कॉटनचं जे आपलं नेहमीचं अस्तर असतं पंचवीस रुपयाचं तर तेच वापरते. तर बघा इथं ब्लाऊज किती सुंदर छान स्टिचिंग करून झालेलं आहे आणि मुंड्यातली टिप पण तुम्हाला दिसत असेल, एका सरळ रेषेत आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची बाही जोडायची पद्धत कशी आहे हेही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.